गंभीर अशी दुखापत झाली. गेले अनेक दिवस आपण पाहतोय, बिबट्याचे हल्ले आपल्या जुन्नर तालुक्यात वाढले आणि शेतकरी संघटनेची पहिल्यापासून मागणी आहे की बिबट्यांचा बंदोबस्त वन विभागाने करावा आणि तसे कुठल्याही प्रकारचं फारसं काही काम वन विभागाने याच्यावर केलंय आणि आमचे तर समाधान झाले असं काही झालेलं नाही. आम्ही काल वन विभागाच्या अधिकाऱ्यांना भेटलो, त्यांना देखील तेच सांगितलं की आपली प्रोग्रेस काय त्याबाबत, कारण हल्ले होतात, ज्याच्या घरात ही घटना घडते त्याला त्याचं गांभीर्य कळत असतं. आणि वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी जर याबाबत लवकरात लवकर काही कारवाई केली नाही तर आम्ही त्यांना काल निवेदन तसं प्रकार दिलेलं आहे, आपल्या ऑफिसला एकही कास शिल्लक राहणार नाही. आणि जर आमच्या गुन्हे दाखल होत असतील तर बिबट्याने हल्ला केल्यानंतर जर बिबट्याने हल्ला केलेला जो एखादा व्यक्ती असेल त्याचा सदोष मनुष्यवधाचा गुन्हा हा वन विभागाच्या अधिकाऱ्यांवर दाखल करावा आणि पोलिसांनी त्यामध्ये लक्ष द्यावा, नाहीतर आमच्यावर गुन्हे दाखल करू. आम्ही आंदोलन केलं तर तुम्ही लगेच आमच्यावर गुन्हे दाखल करता, आम्हाला डिटेन करता. मग जर या सर्वसामान्य लोकांवर, हे सर्व लोकशाहीमध्ये लोकांसाठी लोकांकडून चाललेलं शासन आहे आणि जर लोकांना बिबट्यांचे हल्ले होतात, लोकांचे जीव जातात, जर यामध्ये वन विभागाने लवकरात लवकर कारवाई केली नाही आणि वन्य प्राणी जे आहेत, बिबटे असतील किंवा इतर जे प्राणघातक हल्ले करणारे जे प्राणी आहेत त्याचा बंदोबस्त केला नाही, इथून पुढे कुठलीही घटना घडून त्याचा सदोष मनुष्यवधाचा गुन्हा हा वन विभागाच्या अधिकाऱ्यांवर दाखल झाला पाहिजे. ज्यावेळेस आम्ही सांगतो पिंजरे लावा, त्यावेळेस वन विभागाचे अधिकारी सांगतात पिंजरा तुम्ही घेऊन या, ते गाडी भाडं तुम्ही द्या आणि त्याला जे भक्ष्य लागते बकरी ती पहिले तुम्हीच ठेवा. आणि ज्यावेळेस घटना घडते, जोपर्यंत घटना घडत नाही तोपर्यंत त्या घटनेचं जे गांभीर्य आहे ते कोणाच्याही लक्षात येत नाही. मग वन विभागाचे अधिकारी येतात, 40 पिंजरे लावतात. त्याच्या आधीच ही घटना घडायच्या आधीच तुम्ही पिंजरे लावा. आम्ही सांगतोय तुम्हाला तिथं आम्हाला बिबट्या दिसला तिथं पिंजरा लागला पाहिजे, त्याचं जे भक्ष्य असेल ते तुम्ही आणा, त्याची तजवीज शासनाला जर हे बिबटे पाळायला परवडत नसतील तर तुम्ही बिबटे सोडू नका ना. शेतकऱ्यांच्या जीवावर जर हे बेतत असेल, दिवसा लाईट द्यायची शेतकऱ्यांना, तर हा गेले अनेक दिवस प्रश्न आहे की शेतकऱ्यांची मागणी आहे का बिबट्या प्रवण क्षेत्रामध्ये आम्ही राहतो, तुम्ही 4 दिवस आम्हाला रात्री लाईट देता, बिबट्यांचे हल्ले शेतकऱ्यांना होता आणि नंतर मग प्रशासन जागं होतं, थोडे दिवस त्याच्यावर भावनिक लोकांची साथ मिळते आणि तो विषय तसाच राहतो. पण ज्याच्यावर ही वेळ बेतलेली आहे त्याला आयुष्यभर तसं राहावं लागतं. तुम्ही आर्थिक मदत कराल, परंतु आर्थिक मदत करत असताना त्या व्यक्तीच्या जीवनाची किंमत या आर्थिक स्वरूपात होत नाही. यापुढे अशी घटना घडली नाही पाहिजे, यासाठी आपण वन विभागाने काळजी घेतली पाहिजे. आम्ही आता 2 दिवसात अल्टिमेटम वन विभागाला दिलेला आहे, नाहीतर आम्ही तुमच्या ऑफिसचे एकही कास शिल्लक ठेवणार नाही. आणि पोलिसांना आमची विनंती आहे, नम्र विनंती गृह विभागाला, जर आमच्यावर प्रत्येक वेळेस तुम्ही गुन्हे दाखल करत असेल तर कर्तव्यात कसूर म्हणून सदोष मनुष्यवधाचा गुन्हा या वन विभागाच्या अधिकाऱ्यांवर दाखल झाला पाहिजे, नाहीतर त्याची जबाबदारी तुम्ही घ्या. आमच्यावर कुठल्या प्रकारचे गुन्हे दाखल करू नका आणि आम्हाला तसं करण्यास भाग पाडू नका, अशी आम्ही विनंती करतो. आणि बाळाला आता आम्ही भेटलोय, त्याच्या प्रकृतीमध्ये सुधार व्हावा आणि या शिंदे कुटुंबियांच्या बरोबर आम्ही सदैव पाठीशी उभे आहे आणि बाळाची प्रकृती लवकरात लवकर सुधरेल अशी या ठिकाणी आशावाद व्यक्त करतो. आणि वन विभागाने ह्याबाबत आमच्या सर्वांच्या वतीने विनंती करतो, आपण आम्हाला पुढचे आंदोलन करण्यास भाग पाडू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काल जुन्नर या ठिकाणी अमोलजी सातपुते सरांना शेतकरी संघटनेच्या माध्यमातून व महाराष्ट्र नवनिर्माण सेना शेतकरी सेनेच्या माध्यमातून आपण आयुष आयुष सचिन शिंदे ह्या बाळाला तात्काळ 10 लाखाची मदत दिली पाहिजे असं आपण त्यांना पत्र दिलेलं आहे. याची कुठलीही कार्यवाही, तटपुंजी मदत, डॉक्टरांना त्यांनी चेक दिलेला आहे 2 लाखाचा. ह्या 2 लाखामध्ये कुठल्याही प्रकारचा खर्च भागणार नाही. त्याच्यामुळं वन विभागाने तात्काळ या कुटुंबाला 10 लाख रुपयाची मदत वैद्यकीय उपचारासाठी दिली पाहिजे. अन्यथा वन विभागाचे अधिकारी असतील किंवा महाराष्ट्र शासनाचे अधिकारी असतील, त्यांना आम्ही रस्त्यावर फिरवून देणार नाही. भविष्यकाळामध्ये त्यांनी याची दखल घ्यावी व ह्या बिबट्याचा लोकांना अतिशय त्रास होत असल्यामुळे तात्काळ दिवसा लाईट दिली पाहिजे, ही शेतकरी संघटनेची व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची मागणी आहे. त्याची दखल तात्काळ महाराष्ट्र शासनाने व वन विभागाने घ्यावी ही मी सूचित करतो.